हॅपी वातावरण असतं. आपण दरवर्षी सेंड ऑफ हा क्लासच्या एंडलाच करतो, कारण आपला क्लास दिवसभर चालू असतो एक्झाम होईपर्यंत, त्यामुळे सगळे रिलॅक्स असतात आणि टेन्शन असतं आपले परीक्षेच्या अभ्यासाचं, त्यामुळे आपण ते सुरू करतो, ठेवतो. तर नाही नाही, त्याला आहे आहे आहे. ओके, सगळ्यात जास्त सुट्ट्या, हळदी, लग्न जे कोणी खाल्ले असेल त्यांनीच खाल्लेले क्लासमध्ये. आज तुम्ही कुठे गेलेली आहे? हळदीना गेली आहे. आज कुठे गेली? लग्नाला गेली आहे. त्यामुळे
क्लास घेऊन माझी आवड निर्माण केली. मेघाताईंनी पण मला खूप छान छान शिकवलं आणि मेघाताई रागवायच्या आणि पण त्यांच्या रागवण्यात पण खूप आत्मविश्वास असायचं की हा ताई ओरडल्या आपल्याला, पण आपल्या चांगल्यासाठीच ओरडल्या. ज्योत्स्नाताई पण खूप छान होत्या. त्यांचा शांत आणि संयमी स्वभाव मला खूप आवडला. वहिनींनी पण मला खूप छान शिकवलं. वहिनी पण ओरडायच्या मला.
साक्षी जेव्हा पहिलीला ऍडमिशन घेतलं तिने, त्यावेळेला तिला अ आई पण येत नव्हतं. म्हणजे अगदी हात पकडून तिचं करायला घेऊन शेवटी मला असं वाटायचं की हिच्या आईला बाबांना सांगावं की हिला थोडंसं घरी बसवा, अजून बालवाडीत बसवा, नंतर हिला ऍडमिशन घ्या. पण ती आज इतकी मोठी झाली. मला खूप छान वाटतंय की माझी पहिलीची विद्यार्थी, दादांचे तर भरपूर विद्यार्थी गेले, पण माझी पहिली स्टुडंट अदिती, संकेत, हे सगळे माझे विद्यार्थी.
मी आज कविता करणार आहे दादांसाठी. मी पाचवीपासून शिकत आहे आणि आज दादांसाठी कविता करते. गुरुचरणाशी माझं मस्तक आज झुकले, माय बाप परी गुरु तू नाते जपले. दादा तू देव माणूस नाही मजला पारखा गुरु जीव प्राण जसा मित्रसारखा. आशीर्वादाचा हात शिरी भविष्याला लाभले. शिक्षणाचे धडे देऊन दूर दूर केला अशिक्षित अंधकार. ज्ञानाचा सागर तू अंबर तुझे या जगी तेजोमय विचार. बाळ मनावरती दादा तू ज्ञान आज रुजवले. अंबरी उडण्या मज पाखरा मिळाले पंखच बळ. जीवन पोटाची शोधिरी.
माझं दहावीचं पहिलं वर्ष आहे. क्लासमध्ये खूप चांगलं गेलं. दादानी खूप चांगलं शिकवलं आहे. याच्याबद्दल दादांचे मी आभार मानतो.
सर्वांना नमस्कार.
ज्याप्रमाणे एखादा कुंभार मडक्याला घडवून चांगला आकार देतो, त्याचप्रमाणे एखादा शिक्षक विद्यार्थ्याला घडवून त्याचं आयुष्य घडवतो, त्याला जीवनात पुढे जाण्यासाठी मदत करतो. त्याचप्रमाणे दादा ताईंनी, मी आठवीपासून या क्लासमध्ये, खूप चांगला अनुभव आहे माझा या क्लासबद्दल. म्हणजे गमती जमती असं सर्व खेळ खेळत दादांनी आम्हाला शिकवलं. ताईंनी आईप्रमाणे माया लावली. दादांनी कधी चुकीचं पाऊल टाकल्यावर आम्हाला सावरलं. असे अभ्यासाबरोबर खूप चांगले अनुभव आले या क्लासमध्ये.
आणि तो एक पाच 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 पाच. वेळ सुरू, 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 वेळ सुरू. कोणाला पहिले? अरे हे विनर. त्यांनी आपलं काम वर्षभर खूप चांगल्या प्रकारे केलं आणि खरंच हा? रमेश, तू स्वीकार पहिले, नंतर तुझं परत मी.
हात खाली, हात डोक्यावर, हात डोळ्यावर, तोंडावर, नाकावर, डोक्यावर, पाय पकडा, पाय, अंगठे, अंगठे, गुडघे, गुडघे, जे पकडणार ना ते आउट. डोकं, हात वर, पाठी.